अक्कलकोट येथे लोकमान्य गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीने शासनाकडून राबवण्यात आलेले श्री गणेश आरोग्याचा आरोग्य अभियान असा कार्यक्रम मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान अशा विविध कार्यक्रम राबवून मंडळाच्या वतीने महाप्रसाद व भव्य शिबिर घेण्यात आले. यावेळी या शिबिराचे उद्घाटन अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, माजी नगरसेवक मिलिंददादा कल्याण शेट्टी, लोकमंगल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सिद्धाराम टाके, अभि लोकापुरे, आकाश विभुते, रुहैया स्वामी, अनिल बनसगोळ, अभिषेक लोकापुरे, गुंडू कोडे, शिवानंद पतरगी, शिवस्वामी, सागर डिग्गे, अमृत बिराजदार, प्रितेश किळणे, डॉक्टर बिराजदार, चेतन कल्याण शेट्टी, मंडळाचे उपाध्यक्ष आकाश विभुते, संस्थापक अध्यक्ष मिलिंद कल्याण शेट्टी, राम राठोड, आकाश चौगुले, प्रशांत शिंपी आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गणेश आरोग्याचे अभियान असा शासनाकडून आलेल्या सूचक कार्यक्रमानुसार लोकमान्य गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसाद तसेच गोरगरीब नागरिकांना मोफत औषध गोळ्या, रक्त तपासणी, मोफत उपचार करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन आमदार दादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी यशवंत तात्या घोंगडे, भाजप तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, शहराध्यक्ष शिवशरण जोजन, नन्नू कोरबू, भाजप अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष लोकमान्य गणेशोत्सव तरुण मंडळाचे अध्यक्ष सिद्धाराम टाके व मंडळाचे कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.